नमस्कार. आज आपण इथं टिकाच्या डेमॉन्स्ट्रेशन जिथं घेतलंय त्या प्लॉटमध्ये आलो आहोत. तर शेतकऱ्याकडनं त्यांच्या प्रतिक्रिया जाऊन जाणून घेऊया, शेतकऱ्यांकडनं काय रिझल्ट आले काय नाही त्या संदर्भात. तर नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. गोकुळ कडू सूर्यवंशी, राहणार चालू, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
ओके.
तर मी ऐंशी ऐंशी एक्केचाळीस झिरो आठ त्रेचाळीस.
मोबाईल नंबर? ऐंशी ऐंशी एक्केचाळीस
हां, झिरो आठ त्रेचाळीस.
झिरो आठ त्रेचाळीस. ओके. तुमच्याकडे कधी डेमॉन्स्ट्रेशन घेतलं होतं टिका?
माझ्याकडे आता एकोणावीस तारखेला डेमो भेटला.
हां
एकोणावीस तारखेला डेमो भेटल्यानंतर माझ्याकडे आता हा जो पुलाट आहे, या पुलाटला मारलेला आहे.
हां हां म्हणजे एक दोन तीन वाफ्यांना स्प्रे केला तुम्ही.
तीन तीन वाप्यांना मारलेला आहे, या दोन वाप्यांना मारलेलं नाही.
ओके. हां हां. अच्छा.
पण अशी परिस्थिती होती त्या दिवशी की डायरेक्ट उळे म्हणजे उळेच नव्हतं असं म्हणायचं डायरेक्ट, म्हणजे एकदम बारीक होतं आणि पातपुरी खाली जमीन लागली होती.
हां. अच्छा, बारीक होते, लागली जमिनीला लागलेली.
पण त्या दिवशी साहेबांनी सांगितलं की एवढा स्प्रे करा बुवा, तर हा पाच दिवसाचा रिझल्ट आहे.
ओके. पाच दिवसामध्ये तुम्हाला चांगलं रिझल्ट कसे आले, कसे वाटतात तुम्हाला?
हो, रिझल्ट मला एक नंबर मिळालेला आहे आजच्या घडीला.
अच्छा अच्छा. तर आपण त्यांना बी दाखवू शेतकऱ्यांना का आपण ह्या तीन वाफ्यांना स्प्रे दिला होता, तर इथं फवारलेलं आहे आपलं टिका, हे स्प्रे केलेलं आहे या तीन फवारणीला. जवळून खाली घे, गवतच दिसत नाही जास्त. ठीक आहे. तर शेतकऱ्यांना हे पण टाकू, या वाफ्यामध्ये घेतलेलं नाहीये, इथं टिका वापरलेलं नाहीये, हा टिका न वापरलेलं क्षेत्र आहे. तर इथं जवळजवळ आपल्याला दिसतंय का पन्नास टक्के रोप मेलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ का टिकाचे फार चांगले सुंदर रिझल्ट मिळालेले आहेत. काय तुम्हाला पुढच्या तुम्ही आता उन्हाळी पण कांदा करणार, तुम्ही वापरणार मग उन्हाळी कांद्यासाठी
हो, शंभर टक्के उन्हाळ्याला मी टिक्का कॉप्टिन राहायचं हे वापरणार.
आणि क्रॉपकिंग राहायचा? अच्छा.
म्हणजे मला जे पावसाळ्यात मला रिझल्ट मिळालेला आहे ना, या रिझल्टने मी एकदम खुश आहे आज आजच्या घडीला एकदम आनंद आहे.
हां हां. रिझल्ट तुम्ही एकदम आनंदी आहात. लोकांना सांगाल, बाकीच्या बाकीच्या लोकांना पण सांगा, तुम्ही पण वापरा.
शंभर टक्के सांगणार मी.
हां, चालेल चालेल, धन्यवाद.
हो.